हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं सकाळचं चहा नाश्ता वगैरे? आणि माझा आवरून झालेला आहे, चहा नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे. तर मला व्हिडिओ बनवायचा कधी पण असं व्हायला लागले, मी येते त्यावेळेला लेट झालेलं असतं, अंधार पडलेला असतो आणि मग ते व्हिडिओ बनवायचं सकाळ संध्याकाळचं आवरायचं असतं, तर ते व्हिडिओ बनवायला सुचत नाही मला. त्यामुळे मी सकाळी लवकर आवरून घेतलं आणि म्हटलं व्हिडिओ बनवावा आता. <coughs> अजून पण तब्येत ठीक नाही वाटत आहे, सर्दी कमी होत नाही आहे, कारण थंडी खूप जास्ती प्रमाणात आहे. कमी जास्त कमी जास्त होते, म्हणजे संध्याकाळी सकाळी थोडंसं जास्तीही होतं आणि दिवसभर ठीक वाटतं. तर चला, विषय होता की मुलं समजून घेत नाही. तर मी बोलणार होते की तुम्हाला ज्या लेडीज आहेत बरी का, ज्या लेडीज आहेत ज्यांना म्हणजे मुलं छोटे छोटे आहेत आणि त्या सिंगल मदर आहेत, तर त्या त्यांच्यासाठी मला विषय बोलायचा आहे. कारण आता मी ज्या परिस्थितीमधून जात आहे किंवा ज्या गोष्टीची मला आता जाणीव आणि पश्चाताप होत आहे ना, त्या गोष्टी मला तुम्हाला शेअर करायच्यात, जेणेकरून जी चूक मी केली ना ती चूक तुम्ही करू नये, बरं का. तर चला मी आता विषयाला सुरुवात करते. परंतु ना <clears throat> कसं आहे माहिती आहे का, काही लोक आहेत ज्यांना खूप खाज असते फालतू गोष्टी बोलण्यामध्ये, परंतु जो त्या रस्त्याने जात असतो बरं का, जो त्या मार्गावर असतो, जो त्या परिस्थितीतून जात असतो, त्याला माहिती असते त्याची रिअल कंडिशन बरं का. बोलणाऱ्याला काय येणार भुकणार. आणि मला माहिती आहे आता येऊन माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये काही फालतू लोक जे आहेत ते भुकतील, पण नो प्रॉब्लेम. माझं जे मला जाणवतं, जे मी भोगते, जे मी अनुभव घेतलेले असतात त्या गोष्टी मला शेअर करायला आवडतात, म्हणून मी शेअर करत आहे. तर खास करून सिंगल मॉमसाठी हा मद व्हिडिओ आहे, तर त्यांनी नक्कीच हा बघा आणि जाणून घ्या माझ्या मा बोलण्याचं, आणि मग नंतर निर्णय घ्या. <clears throat> मी कराच असं कुणाला काही म्हणत नाही आहे, परंतु ना खरंच ही एक वेळ गेल्यावर माणसाला कळतं. तर विषय असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. तर चला विषय सुरू करूया. तर काय आहे माहिती आहे का, एक मुलं ज्या वेळेला लहान असतात ना त्यावेळेला समजा मिस्टर गेलेली असतील किंवा ती डिवोर्सी असेल, नवऱ्यापासून वेगळी राहत असेल, त्या त्या टायमिंगला ती त्या टेन्शनमध्ये असते. पहिला मुद्दा तर कुठली पण कंडिशन असेल, नवरा गेलेला असेल, वेगळी झालेली असेल, डिवोर्स झालेला असेल, ती ती त्या डिप्रेशनमध्ये असते. त्याच्यामुळे ती ना त्या गोष्टींचा विचार करत असते, समाज तिला टॉर्चर करत असतं, समाज तिला बोलत असतं, त्या गोष्टींचा ती विचार करत असते.
नातेवाईक टॉर्चर करत असतात, वेगळी झाली, डिवोर्स घेतला, असं झालं तसं झालं, प्लस शेजारी पाजारी असतात, समाज असतो, त्या लोकांमध्ये ती ग्रस्त होऊन जाते, त्या विचारांमध्ये ती ग्रस्त होऊन जाते आणि ती ना ती विचार करत करत ती दोन पैसे कमवत असते, मुलांचा भविष्याचा विचार करत असते, मुलांचं आता खातील कसे, शिकतील कसे या गोष्टींचा विचार करते ती. असं करता करता तिचे असे निघून जातात वर्ष, बरं का. हा ह्याच्यातून सगळ्यात बाहेर पडण्यासाठी, एवढं सगळं करण्यासाठी तिचे असे बरेच वर्ष निघून जातात. ती स्वतःचा विचार करत नाही, ती करत नाही, फक्त मुलांचा विचार करते. ती मुलांसाठी जगत असते आणि मुलांसाठी कष्ट करत असते. ती त्या कष्टामध्येच ती डुबलेली असते आणि विचारांमध्ये बुडलेली असते, तर ती स्वतःचा विचार करत नाही. <clears throat> एक जवानी आहे, तरुणपण आहे, टेन्शन आहे, सगळं आहे, तोपर्यंत त्या गोष्टी ठीक वाटतात. पण जसं जसं मुलं मोठे होतात, मुलं रोज आपल्याला मम्मी माझ्याकडे तोंड करून झोप म्हण म्हणत असतात, लहान असतात तेव्हा मम्मी माझा हात पकडून झोप म्हणत असतात, मम्मी किचनमध्ये गेली तर मम्मी कुठं गेली म्हणतात, मम्मी वॉशरूमला गेलेली असेल तर मम्मी मम्मी करून रडतात, बरं का. तर त्या त्या खुशीपुढे त्या आईला काही सुचत नसतं. परंतु जेव्हा ते मुलं मोठे होतात ना, ते मुलं आईचं बोट धरून सोडून पळायला शिकतात, चालायला शिकतात आणि त्यांना आईची गरज नसते. ती मोठे होतात, मोठे झाल्याच्या नंतर मग त्यांचे मित्रपरिवार असतो, त्यांचं एक वेगळंच लाईफस्टाईल असते, मित्रपरिवार असतात, ते त्यांच्यामध्ये बुडून जातात. आणि आपण मात्र कष्ट करत, मुलांचा विचार करत आपली जिंदगी काढत असतो. आणि कुठेतरी एक वय आलं की आपलं दुखलं, आपण आजारी आहेत, आपल्याला काय बोलावंसं वाटलं, आपल्याला काही शेअर करावंसं वाटलं, मला वेदना होत आहेत, मला त्रास होतोय, मला आता हे झेपत नाही, माझं ओझं कुणीतरी घे, हक्काने माझं हे दुखतंय, मला बघ, किंवा मला हॉस्पिटलला घेऊन जा, किंवा हे माझं ओझं कमी कर, बाहेरचं आहे मला आणून दे, हे संपलंय, हे ह्या गोष्टी सांगण्यासाठी तिला कुणीतरी पाहिजे असतं. असं हक्काचा माणूस म्हणजेच नवरा, बरोबर. जेवढ्या हक्काने ती नवऱ्याला बोलू शकते तेवढ्या हक्काने ती दुसऱ्या कोणाला बोलू शकत नाही, मुलांना सुद्धा नाही, बरोबर ना. तर असं जाणवायला लागतं जसं वय होईल तसं, बरं का, एक वय होईल तसं ह्या गोष्टी जाणवायला लागतात. आणि मग नंतर मुलं मोठे झालेले असतात, मग मुलं प्रश्न करतात, मम्मी समजा मम्मी कुणाशी चॅटिंग करते, मम्मी कुणाला बोलते, मम्मी कुणाला भेटते का, मम्मी ही करते का, मग मुलांना हे टोचायला लागतं, बरं का. मग मुलांना हे टोचायला लागतं, मम्मी कुणाशी बोलली तरी त्यांना राग येतो, मम्मीने काही वेगळं केलं तरी त्यांना राग येतो. पण ज्या आईनं त्यांच्यासाठी आयुष्य घालवलंय, त्यांच्यासाठी झगडली, पैदा करून बापानं सोडून दिलं, बरे का, आणि त्याच आईनं <clears throat> मुलं मोठे केल्यात आणि आज ते मुलं मोठे झाल्याच्या नंतर ती आईचं दुखते का विचारत नाहीत, त्या आईला तू काय खाल्ले का विचारत नाही, तू आई का झोपली विचारत नाही, चल आई तुला एक दिवस मी फिरायला घेऊन जातो म्हणत नाही, चल आई तुला तुझं एक काम मी करतो म्हणत नाहीत. अशा मुलांनी त्या आईला हे सगळं विचारण्याचा अधिकार आहे का की तू कुणाला बोलते, तू काय करते, हे सगळं विचारायचा अधिकार आहे का? नाही. कारण ना मुलगी असेल तर लग्न करते, तिच्या तिच्या नवऱ्याच्या घरी जाते, खुश राहते तिच्या आयुष्यामध्ये. मुलगा मित्रांसोबत खुश असतो बाहेर, मित्रमैत्रिणी यांच्यामध्ये परिवार बनवतो आणि तो खुश राहतो. एकटी पडते ती फक्त आई, बरं का. मी पण एक आई आहे म्हणून ह्या गोष्टी शेअर करते. मी पण ह्या परिस्थितीमधून जाते, पण हा माझे मुलं असं मला बोलत नाही, या गोष्टी पण लक्षात घ्या. डायरेक्टली लगेच माझ्यावरती आणून ठेपू नका या गोष्टी. हा दुखल्यानंतर मला जे फील होतं, माझं जे आता शरीर थकत चाललंय, मन थकत चाललंय, मला असं वाटतं की आपल्याला कुणीतरी साथ देणारं हवं, आपलं कुणीतरी वजं कमी करून घेणारं हवं, आपल्या मुलाला मुलांचं जिम्मेदारी घेणारं हवं, माझी जिम्मेदारी घेणारं हवं, हे मत माझं आहे. पण माझे मुलं तू ह्याला बोलतीस का, चॅट करते का, हे बोलत नाहीत. गैरसमज करून घेऊ नका बरं का. मी एक सांगण्याचं उदाहरण आहे ती, असं होतं, असं घडतं म्हणून मी तुम्हाला सांगते. हां, पण जे माझं मत आहे ते मी मत मांडते आणि जे मी फील करते ती ही माझं फील आहे की मला वाटतं, मला मी माझ्या मुलांसाठी जेवढे आता घालवलं टायमिंग, त्याच्यानंतर आता मला जाणवायला लागले की नाही यार, मी चुकी केली, मी चुकी केली की मी त्यावेळेला विचार नाही केला आणि मी जोडीदार निवडला नाही किंवा जोडीदाराची अपेक्षा ठेवली नाही आणि जोडीदाराचा विचार केला नाही. आज कुठेतरी जाऊन मला त्या गोष्टीचा पछतावा होतो की मी त्या गोष्टी त्यावेळेला नाही केल्या. आता मुलं मोठे झाल्यात, मुलांच्या समोर या गोष्टी त्यांना पचणाऱ्या नाही आहेत असं म्हणावं लागेल किंवा त्यांना त्या गोष्टी पसंत येणार नाही आहेत असं म्हणावं लागेल. परंतु ही माझी मजबुरी नाही आहे. झालं माझं, मला आता त्या गोष्टींचा विचार पण नाही करायचा आहे. परंतु मला जे मनात येतं, मला जे वाटतं, मी जी चूक केली ती तुम्ही करू नये म्हणून मी ही सांगत आहे. तर ज्या वेळेला लहान मुलं आहेत त्याच वेळेला असा निर्णय घ्या की तुम्हाला कुठला तरी एखादा जोडीदार, असा जोडीदार निवडा ज्याला तुमचे तुमचे सगळे प्रॉब्लेम एक्सेप्ट असतील. म्हणजे तुम्ही तुमच्या अडचणी तो वाटून घेईन, तुमचं दुःख तो वाटून घेईन आणि तुमची तुमच्या लाईफमध्ये जे काही घडलंय ना ते त्याला त्याच्याशी काही घेणं देणं नसावं आणि त्या गोष्टी त्याने सगळ्या एक्सेप्ट कराव्या. प्लस त्याच्याबरोबर तुमचे मुलंसुद्धा त्यांनी एक्सेप्ट करावे, म्हणजे मुलांचा सुद्धा स्वीकार करावा तुमच्याबरोबर. असा जर व्यक्ती असेल तर तुम्ही नक्कीच प्रयत्न करायला पाहिजे आणि अशा व्यक्तीची साथ नाही सोडायला पाहिजे जो तुमचे मुलं स्वतःची मुलं म्हणून सांभाळेल.
त्यांची जिम्मेदारी घेईल आणि तुम्हाला एक ती ओझं नाही तर एक साथीदार म्हणून तुमची साथ देईल असा व्यक्ती तुम्ही चॉईस करा. हां, मी म्हणत नाही आहे की तुम्ही मुलं सोडून द्या आणि असं करा, मुलं सोबत ठेवा, पण मुलं असतानाच, मुलं छोटे असतानाच या या निर्णय घेणं खूप गरजेचं आहे. बाकी ज्याची त्याची मर्जी, आपण काही कुणाला लादत नाही, पण मी ज्या गोष्टीतनं जाते ती मी सांगते. मला आता काही घंटा फरक पडत नाही आहे माझ्या लाईफमध्ये कोणी असलं काय नसलं काय, कारण ना राहिली जिंदगी जेवढी राहिली आज आहे तर उद्या नाही मला माहीत नाही. परंतु मी माझी लाईफस्टाईल जशी जगते तशी जगत आहे. फक्त कधी कधी खूप त्रास होतो, कधी कधी असं वाटतं की मी आता ही गोष्टी कुणापाशी रडू, कुणापाशी बोलू, काय करू, मला हे सुचत नाही आहे. त्यामुळे मी या सगळ्या गोष्टी फील करते आणि मला तुम्हाला ह्या गोष्टी शेअर कराव्या वाटल्या की मी चूक केली, तुम्ही चूक करू नका, बरं का. आणि खरोखर मुलं असं करतात, मोठे झाले की मुलं ना आपापली लाईफमध्ये सग व्यस्त असतात, आपण एकटे पडतो आणि आपल्याला एकटं घर खायला उठतं, विचार असतात, शरीर थकतं, आपल्याला कुणाची तरी गरज असते. इथं शारीरिक बरं का, शारीरिकचा काही संबंध येत नाही, इथं मनाचा, विषयाचा, चर्चेचा, बोलण्याचा आणि आपला माणूस आपल्या जवळ असण्याचा विषय येतोय. शारीरिक सुखाचा इथं विषय येत नाही. खूप गच्चाळ आणि घाण लोकं आहेत ज्यांना फक्त आणि फक्त फोकस त्यांचा त्या गोष्टींवरती असतो की ही असं बोलते म्हणजे असंच आहे, असंच पाहिजे असेल. अरे थू आहे तुमच्या जिंदगीवर, थू आहे, बरी का. तर ह्या ज्यांनी दुसरं लग्न केले त्यांनी नक्कीच मला असं वाटतं कसे का असणार पण सुखी असतील. परंतु ज्यांना असा जोडीदार आहे ज्यांच्याकडे जो काही सोडायला न लावता ॲक्सेप्ट करतोय, तुम्हाला काहीच सोडायला लावत नाहीये, तुम्ही आहे तसा तुमचा स्वीकार करतोय आणि ते तुमची साथ द्यायला तयार आहे, अशा व्यक्तीशी नक्कीच तुम्ही <clears throat> लग्न करून राहू शकता आणि राहा. वेळ गेल्यावर पछतावा करण्यात काही उपयोग नसतो, रडत बसण्यात काही उपयोग नसतो. मुलांसाठी आपण करतो, करा, कर्तव्य पार पाडायची, पण त्याबरोबर आपल्या स्वतःचा पण विचार करायचा आपल्या, कारण ना हे मुलं आज आज ना उद्या मोठे होणार आहेत आणि मोठे झाले की ज्याचे त्याचे निर्णय ती घेणार आहेत, ज्याचे ते चॉईस करणार आहेत आणि ज्याचे ती पंख आले की उडून जाणार आहेत, राहणार आहेत आपण एकटे. त्यामुळे आपण आपला विचार करायचा, मुलांबरोबर आपण आपला विचार करा, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे.
बाकी याच्यात कुणाला आता काही बोलायचं असेल, काही फालतूगिरी करायची असेल त्याला मी काहीच करू शकत नाही, कारण तुमची जिथपर्यंत पातळी आहे तुम्ही तिथपर्यंतच बोलू शकणार आहे. माझी विचाराची लेवल मल माझी विचाराची लेवल वरती आहे ही मला माहिती आहे, पण तुमच्या विचाराची लेवल अशी आहे जी घाण बोलणार, घाण विचार करणार त्यांना मी काहीच करू शकत नाही. तर चला, व्हिडिओ आवडला असेल, माझं मत आवडलं असेल, माझे विचार आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.